पालकमंत्री पदावरून सुरू झालेला वाद शिवसेनेसाठी वेगळ्याच दिशेला जाणारा ठरत आहे. एकीकडे नाराज झालेले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दरेगावी गेलेले असताना शिवसेनेत नवीन उदय होईल असा दावा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. तर दुसरीकडे गिरीश महाजनांसारख्या नेत्यांचे पालकमंत्रीपद काढून घेणे हे राज्यात वेगळा संदेश देत असल्याच्या चर्चा सध्या सुरू आहे. सेनेत दोन मेळावे कार्यक्रम होत असतानाच ठाकरेंचे काही प्रवेश होणार अशी चर्चा असतानाच आता शिवसेनेत पुन्हा एकदा बंड होतो की काय अशी चर्चा जोर पकडत आहे. वडेट्टीवार यांच्या विधानानंतर खासदार संजय राऊत यांनी थेट मंत्री उदय सामंत यांच्या नावाचा उल्लेख केला आणि उदय सामंत यांच्यासोबत 20 आमदार असल्याचा देखील दावा केला. मात्र उदय सामंत यांनी हे सर्व दावे फेटाळून लावत यामागे काहीही आधार नसल्याचं स्पष्ट केले. त्यामुळे सेनेत नक्की चाललंय काय, शिंदे दिल्लीची कृपा की नाराजी ओढावून घेता याबाबत सध्या प्रश्न उपस्थित केले जात आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीतील महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं आणि भाजप क्रमांक 1 चा पक्ष ठरला. मात्र मुख्यमंत्री पद आणि खातेवाटपावरून महायुतीतील रस्सीखेच सुरू असल्याचं दिसून आलं. यातूनच शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांच्यातील संबंध अनेक मुद्द्यांवरून ताणले गेलेले आहेत. रायगड आणि नाशिक या दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदाच्या नियुक्तीवरती देखील नाराजीचं वातावरण आहे. भरत गोगावले आणि दादा भुसे यांनी पालकमंत्री पदाच्या अपेक्षा व्यक्त केलेल्या होत्या. गोगावले यांनी रायगडसाठी तर भुसे यांनी नाशिकसाठी आग्रह धरलेला होता, परंतु ते न मिळाल्याने शिंदे गटात नाराजी पसरली. त्यानंतर दोनच दिवसात नियुक्तींवरती स्थगिती देण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दावोस दौरा सुरू असतानाच त्यांनी नियुक्तींवरती स्थगिती देण्याचा निर्णय घेतला गेला. त्यामुळे महायुतीतील एकमेकांवरती विश्वास कमी होत असल्याचं देखील चित्र निर्माण झालेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पूर्वीच्या शिंदे सरकारच्या 3 महत्त्वाच्या निर्णयांना देखील बदलून टाकलेला आहे. शालेय गणवेश खरेदी, महाराष्ट्र राज्य रस्ते वाहतूक महामंडळासाठी बस भाड्याने देणे आणि रुग्णवाहिका खरेदीचे अधिकार बदलण्यात आले. त्यामुळे देखील शिंदे गटात नाराजी झालेली आहे. शिवसेना नेत्यांना सरकारमध्ये सल्लामसलत होत नसल्याच्या भावना देखील निर्माण झालेल्या आहे. याशिवाय भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातील वाढती जवळीक देखील शिंदे गटासाठी चिंतेचा विषय ठरत आहे. अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातील चांगली ट्युनिंग चर्चेत आहे, ज्यामुळे शिवसेनेत अस्वस्थता वाढत असल्याचे दिसते. त्यातूनच शिवसेना नेते तानाजी सावंत यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या जाहिरातीमध्ये धनुष्यबाण चिन्ह टाळलं आणि शिंदेच्या तुलनेत फडणवीसांचा मोठा फोटो वापरल्याचे दिसले. त्यामुळे राजकीय चर्चेंना उधाण आलं. त्यामुळे सावंत नाराज असल्याच्या बातम्या पुन्हा एकदा उघड होऊ लागल्या. संजय राऊत आणि वडेट्टीवार यांच्या वक्तव्याच्या पार्श्वभूमीवरती मंत्री उदय सामंत यांनी राज्यात लवकरच राजकीय भूकंप होईल असा दावा देखील केलेला आहे. त्यांच्या मते पुढील 3 महिन्यांमध्ये ठाकरे गटातील 10 माजी आमदार आणि खासदार तसेच काँग्रेसचे माजी आमदार आणि खासदार शिंदे गटात प्रवेश करतील. शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसमधील नेते शिंदे गटाशी गाठीभेटी सुरू असल्याचं देखील सामंत यांनी जाहीर केले. त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाला गळती लागण्याची शक्यता वर्तवली जाते. महायुतीतील सुरू असलेल्या संघर्षामुळे शिवसेनेच्या भविष्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे.
शिवसेनेतील अंतर्गत गटबाजी, ठाकरे गटातील गळती आणि शिंदे गटातील नाराजी या सगळ्यांचा प्रभाव राज्याच्या राजकारणावरती पडणार आहे. या घडामोडींवरून आगामी काळात मोठा राजकीय भूकंप होईल अशी शक्यता वर्तवली जाते. पण याबाबत तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अधिक अपडेटसाठी पाहत राहा राजकारणातील ट्रेंडी गप्पा. धन्यवाद.